जय जय रघुवीर समर्थ. कुणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमावण्याचा प्रयत्न करा. परमेश्वराची साथ नेहमीच तुम्हाला असते. मित्रांनो, नशिबावर तुमचा विश्वास फक्त 1% पाहिजे आणि तुमच्या कष्टावर 99% पाहिजे. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं. ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही तो दिवस फुकट गेला असं समजा. मित्रांनो, जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे जात आहात. कधी कधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात, पण लक्षात ठेवा की आम्हाला दुःख देणाऱ्यांनो आमच्या सोबत परमेश्वर आहे. इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीच दिसणार नाही. मित्रांनो, ज्या दिवशी हार मानायचा विचार आला त्या दिवशी फक्त एवढंच आठवा की आपण सुरुवात का केली होती. तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास दिसला पाहिजे. शेवटपर्यंत लढा द्या, कारण फक्त विजय त्यांचाच होतो जो शेवटपर्यंत लढा देतो. मित्रांनो, जीवनामध्ये काही शिकले नाही पण जीवनाने खूप काही शिकवलं आहे. पण आता माझ्यासोबत देव आहे असा Maza Vishvas आहे. माणसं बदलण्यात वेळ वाया घालवू नका. मित्रांनो, आपली परिस्थिती बदला, बाकी सगळं आपोआप बदलेल, कारण आपल्यासोबत आपला देव आहे. स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. थोडासा संयम ठेवा. कधी कधी चांगलं करण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावंच लागेल. मित्रांनो, राजासारखं आयुष्य जगण्यासाठी गुलामासारखी मेहनत सुद्धा करावीच लागते. प्रयत्न चालू करा, परमेश्वर तुमच्या सोबत आहे. जीवनात स्ट्रगल केल्याशिवाय माणूस गुगलवर येत नाही. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कसे वागतो याला अधिक महत्त्व आहे. आयुष्यात जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागतात. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. मित्रांनो, आयुष्यात समोर आलेली आव्हाने जरूर स्वीकार करा, कारण त्यातून तुम्हाला एकतर विजय प्राप्ती मिळेल किंवा त्या पराजयातून तुम्हाला अनुभव तरी मिळेल. जीवनात संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, तर संघर्ष करणाऱ्याला महत्त्व आहे. मित्रांनो, परिस्थिती कशीही असू द्यात, तुम्ही फक्त लढायला शिका, यश नक्कीच मिळेल, कारण परमेश्वर तुमच्या सोबत आहे. सिंह बना, सिंहासनाची चिंता करू नका. तुम्ही जिथे बसणार ते सिंहासन बनेल. आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण इथे पुन्हा वन्स मोर नसतो. मित्रांनो, वेळेबरोबर मन आणि मनाबरोबर माणसं कशी बदलतात हेच मला कळत नाही. खूप माणसांचे स्वप्न या एका विचारामुळे अपूर्ण राहते. तो विचार म्हणजेच लोक काय म्हणतील. दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा स्वतःचं साम्राज्य निर्माण करणे केव्हाही चांगलंच आहे. मित्रांनो, जिंकणं म्हणजे सतत पहिला येणे असं नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे याला जिंकणे म्हणतात. नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो, त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जातच नाही. कितीही अपयश आलं ना तरीही हार मानायची नाही, कारण कोणीही एका प्रयत्नात यशस्वी होत नाही. मित्रांनो, फक्त एकदा यशस्वी व्हा आणि मग बघा, तुमचा कॉल न उचलणारी लोक सुद्धा तुम्हाला दररोज कॉल करतील. लोक तुम्हाला कसे बघतात ते महत्त्वाचं नाही, तर तुम्ही स्वतःला कसे बघता हे खूप महत्त्वाचं आहे. आधी सिद्ध व्हा, मग आपोआपच प्रसिद्ध व्हाल. बुद्धिबळाच्या खेळामध्ये पेदा हळूहळू पुढे गेला की तो वजीर बनतो, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडले यावरून तुमची श्रीमंती कळते. सांभाळून बोला, कुणाचंही मन दुखावू नका, कारण अशी लोक परमेश्वराला खूप आवडतात. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण काय बोलावं हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जाते. मित्रांनो, विचारांची संपत्ती ही माणसाच्या जीवनातील कामधेनू आहे. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट ठरलेला असतो. मित्रांनो, आर्थिक हानी, मनातील दुःख, पत्नीचं चारित्र्य, नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, एखाद्याने केलेला अपमान या गोष्टी कधीही कोणाला सांगू नका, कारण यामध्ये शहाणपण आहे. आयुष्यात एक गोष्ट निश्चित आहे की काहीच निश्चित नाही. मित्रांनो, जी लोक आतून तुटलेली असतात ती इतरांना जगणं शिकवतात. आयुष्यात योग्य वेळेची वाट पाहू नका, कारण मित्रांनो, योग्य वेळ कधीच येत नाही, ती आपल्याला आणावीच लागते. नदीच्या काठावर उभे राहून नदी ओलांडता येत नाही, ती पार करण्यासाठी आतमध्ये उतरावेच लागते. मित्रांनो, आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड फक्त तिथपर्यंतच वाटते, जोपर्यंत आपण ती करण्यासाठी आपले पाऊल उचलत नाही. तुम्ही आयुष्य किती जगलात याने काहीच फरक पडत नाही, पण तुम्ही ते आयुष्य कसं जगलात हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एखाद्याला पडल्यानंतरच वेदना होत असतात, नाहीतर फक्त इतरांचे दुःख दिसत असते. ज्यांना कशाचाच लोभ नाही तो आयुष्यातली कामं अतिशय जबाबदारीने करतो. आम्हाला वाटायचं की आयुष्य बदलायला खूप वेळ लागेल, पण आम्हाला काय माहीत की काळ आयुष्य बदलून टाकतो. मित्रांनो, जीवन हा सुखदुःखांचा प्रवास आहे. तुम्ही जर दुःखी असाल तर जरा धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस आहे. देव म्हणतो, तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही तुम्ही माझ्या हातात सोडा. मित्रांनो, आनंदासाठी 5 सोपे नियम पाळा. आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा. तुमचे मन चिंतांपासून मुक्त करा. साधेपणाने जीवन जगा. आधी द्यायला शिका आणि इतरांकडून कमी अपेक्षा ठेवायला शिका. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथेच आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर परमेश्वराला वेळ द्यायला शिका आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. मित्रांनो, वेळ तुमचा आहे, त्याला सोनं बनवा किंवा मग पूर्ण वेळ झोपून घालवा, त्याला काहीच अर्थ उरणार नाही. लोक येतात, आपल्या सोबत वेळ घालवतात, आपल्यावर प्रेम करतात, कधी कधी आपल्याला दुखावतात देखील आणि शेवटी आपल्याला बर्बाद करून निघून जातात. मित्रांनो, अशा लोकांपासून नेहमीच सावध राहा. या काळातही जो तुम्हाला वेळ देतो त्याचे कौतुक करायला जराही उशीर करू नका. वाईट काम करण्याची कल्पना आली तर उद्यासाठी पुढे ढकलून द्या आणि चांगले काम करण्याची कल्पना आली तर मग ते काम आजच करून टाका. पाठ नेहमी मजबूत ठेवा, कारण स्तुती आणि फसवणूक या दोन्ही गोष्टी मागूनच येतात. मित्रांनो, खोट्या माणसापेक्षा खऱ्या माणसाला अनेकदा स्पष्टीकरण द्यावे लागते. सत्याबद्दल जास्त बोललं जात नाही. खोटं बघा किती गोड बोलतात. कधी कधी हार मानावीशी वाटते, पण नंतर मला आठवते की आता मला अनेकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. मित्रांनो, आयुष्य इतकंही स्वस्त बनवू नका की दोन पैशांची माणसे आपल्या आयुष्याशी खेळून निघून जातील. मला माहीत आहे की मी कसा आहे, कारण तो परमेश्वर कधीही बिना उपयोगाचं कुणाला बनवत नाही. मित्रांनो, आयुष्यभर औषधांची शक्ती तपासत होते, पण प्रार्थनेची शक्ती पाहून थक्क झाले. परमेश्वर म्हणतो, तू सर्वांना आधी माफ कर, उठण्यापूर्वी मी तुला माफ करेन. मित्रांनो, दोष कुणाचाही असो, पण नात्यात निष्पाप असल्यामुळे अश्रू नेहमीच वाहत असतात. जर कोणी विश्वास तोडला असेल तर त्याचेही आभार माना, कारण तो आपल्याला शिकवतो की कोणावरही विश्वास ठेवताना काळजीपूर्वक ठेवला पाहिजे. तुमच्या हृदयाची टोचणी नक्कीच कमी होईल. कधीतरी कोणाच्या तरी पायाचा काटा काढून बघा. ज्याच्याकडे आशा आहे तो लाख वेळा अपयश होऊनही हारत नाही. मित्रांनो, विजेते ते बनत नाहीत जे कधीही अयशस्वी झाले नाहीत, परंतु तेच बनतात जे कधीही हार मानत नाहीत. कोण गैर कोण आमचे हे समजतच नव्हते. जिकडे पाहिले तिकडे चेहरे बदललेले दिसले. माणसाची समज फक्त एवढीच आहे की त्याला प्राणी म्हणलं तर राग येतो आणि सिंह म्हणले तर आनंद होतो. मित्रांनो, ज्यांच्यावर आपण आंधळेपणाने विश्वास ठेवतो तेच अनेकदा आपले डोळे उघडत असतात. इच्छा छोटी असू शकते, पण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मन जिद्दी असलं पाहिजे, मग सर्व काही मिळते. माणूस स्वतःच्या चुकींवर चांगला वकील बनतो आणि दुसऱ्यांच्या चुकांवर थेट न्यायाधीश बनतो. आपण किती अज्ञानी आहोत. दुःख आले की आपण अडकून जातो आणि सुख आले की आपण भरकटून जातो. मित्रांनो, मला एकट्याने चालण्यात खूप मज्जा येते, कारण कोणीही पुढे जात नाही आणि कोणीही मागे राहत नाही. देवा प्रत्येकाला महागडे घड्याळ दे, पण कठीण वेळ कुणावरही येऊ देऊ नकोस. जे आजारी आहेत त्यांच्या सोबत राहा, पण ज्यांचे वाईट हेतू आहेत त्यांच्यासोबत कधीही राहू नका. मित्रांनो, ज्यांचे यश थांबवता येत नाही त्यांची बदनामी सुरू होते. जर कोणी तुमच्याकडे काही मागितले तर आभार माना, कारण देवाने तुम्हाला देणाऱ्यांमध्ये ठेवला आहे, मागणाऱ्यांमध्ये नाही. मित्रांनो, जग वाईट आहे, सगळीकडे फसवणूक आहे, पण आपण चांगले झालो तर आपल्याला कुणी रोखलं आहे. तुमचे कर्म हीच तुमची ओळख आहे. नाहीतर इथे एका नावाचे हजारो लोक आहेत. काळाने मला बांधले आहे, पण मी काहीच काळजी करत नाही. जो परिस्थितीने पराभूत होतो तो व्यक्ती मी नाही. मित्रांनो, नाते जर आत्म्याशी असेल तर हृदय भरत नाही. तुम्ही आनंदी आहात की नाही याची लोकांना पर्वा नसते, परंतु तुम्ही त्यांना आनंदी ठेवता की नाही याची त्यांना काळजी असते. कपडे आणि चेहरे अनेकदा खोटे बोलतात, वेळ माणसाचे वास्तव सांगते. जोपर्यंत तुम्ही इतरांना तुमच्या समस्या आणि अडचणीचे कारण समजता तोपर्यंत तुम्ही तुमच्या समस्या आणि अडचणी पुसून टाकू शकत नाही. मित्रांनो, जेव्हा लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत तेव्हा ती लोक तुमचा तिरस्कार करू लागतात. तुमच्या प्रियजनांना नेहमी तुमचा अनुभव द्या, नाहीतर येणारा काळ प्रियजनांना तुमच्याशिवाय जगायला शिकवेल. तुम्हीच तुमच्या स्वतःचा मार्ग निवडा, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगलं कुणीही ओळखत नाही. मित्रांनो, कुणाच्या पाया पडून यश मिळवण्यापेक्षा स्वतःच्या पायावर चालत राहा. काहीतरी बनण्याचा निर्धार करा. कधीही फकीर व्यक्तीचा राग करू नका, कारण ते भीक मागायला नाही तर तुम्हाला दुवा द्यायला आलेले असतात. माणूस जितका शांत असतो तितकाच तो आपला सन्मान सुरक्षित ठेवून असतो. मित्रांनो, बोलण्यात एक विचित्र शक्ती आहे. कडू बोलणाऱ्याचा मधही विकला जात नाही आणि गोड बोलणाऱ्याची मिरची देखील विकली जाते. आपल्या आयुष्यात फक्त आपल्याला दोन प्रकारची लोक दुखावतात. पहिली म्हणजे आपली लोक आणि दुसरी म्हणजे आपल्या खूप जवळची आपली. तुम्ही कितीही प्रामाणिकपणाने नातं निभवा, पण ज्याला बदलायचं असतं ना तो बदलूनच जातो. आपल्या आयुष्यात त्याच व्यक्तींना आपलं दुःख समजत नाही जे व्यक्ती आपल्याला बोलतात की माझ्यापेक्षा जास्त मी तुला ओळखतो. मित्रांनो, काही लोक आपल्या मनामध्ये खूप आवडीने घर बनवतात, पण जेव्हा त्या घरामध्ये राहण्याची बारी येते तेव्हाच ते आपला ठिकाणा बदलतात. आजकालची माणसं देखील आरशासारखी झाली आहेत. जे समोर येतात त्यांचेच बनून जातात. आयुष्यात एक दिवस आपल्याला नक्कीच कळते की कोण आपला आहे आणि कोण परका आहे. पण जेव्हा आपल्याला ते समजते तेव्हा खूप वेळ झालेला असतो. मित्रांनो, पूर्ण दुनियेवर अविश्वास ठेवून आपण एकाच व्यक्तीवर विश्वास ठेवला होता, पण खरं तर ते निघालं जे दुनिया सांगत होती. आपल्या रडण्याने कुणालाच फरक पडत नाही आणि जर फरक पडला असता तर आपल्यावर रडायची वेळच आली नसती. त्यामुळे मित्रांनो, आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा, कधीच रडायची वेळ येणार नाही. ज्या व्यक्तीसाठी आपण आपला आनंद वाया घालवलेला असतो, पण तीच व्यक्ती शेवटी आपल्याला रडवून जाते. मित्रांनो, हे खरं आहे की लोक बदलत नाहीत, फक्त एक दिवस त्यांचं खरं रूप समोर येते. जेव्हा विश्वासच तुटून जातो तेव्हा त्या व्यक्तीला काहीच अर्थ नसतो. खरं सांगायचं झालं तर आपली माणसं दुःख देत नसतात. चुकी तर आपली असते की आपण त्यांना आपलं स्वतःचं मानलेलं असतं. मित्रांनो, ही वेळ देखील एका तराजूप्रमाणे आहे. आपल्या वाईट वेळेत आपल्या माणसांचं आणि परक्या माणसांचं वजन दाखवून देते. मित्रांनो, पहिली घरं कच्ची असायची आणि नाती पक्की असायची, पण आता घरं पक्की झालेत आणि नाती कच्ची झाली आहेत. आपलं दुःख कधीच कमी होत नाही, फक्त ते सहन करण्याची सवय झालेली असते. जर कोणी व्यक्ती तुमच्याशिवाय खुश राहत असेल तर त्या व्यक्तीला तुमच्याशिवाय जगू द्या, कारण यातच खरा फायदा आहे. मित्रांनो, कुणाला शोधण्यात व्यस्त राहू नका, कारण लोक हरवत नसतात तर लोक बदलत असतात. आपली परिस्थिती एक ना एक दिवस नक्कीच सुधारणार आहे, पण तोपर्यंत खूप लोक माझ्या नजरेतून उतरणार आहे. एका सुंदर आणि खऱ्या नात्याला भांडणाची आणि शर्यतीची गरज नसते. मित्रांनो, आयुष्यात आता अशी माणसं हवी आहेत जी नातं निभावतील आणि शेवटपर्यंत समजून देखील घेतील. कुणावर कमी विश्वास ठेवला तर त्या समोरच्या व्यक्तीला राग येतो, पण कुणावर जास्त विश्वास ठेवला तर आपलीच वाट लागून जाते. जोपर्यंत आयुष्यात ठोकर लागत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला त्याने घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर गर्व असतो. मित्रांनो, आता कोणाकडूनही प्रेमाची अपेक्षा ठेवू नका, कारण लोक सुंदर दिसतात पण त्यांचं मन मात्र सुंदर नसतं. कुणावर विश्वास ठेवायच्या आधी 10 वेळा विचार करा की त्याचे बदलणारे रंग किती आहेत.
जीव निघून गेल्यावर आपलं शरीर स्मशानामध्ये जळलं जातं, पण आपली जेव्हा फसवणूक होते तेव्हा आपण मरणाच्या आधी जिवंतपणी जळत असतो. मित्रांनो, आयुष्यात इतके पुढे जा की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही तर सर्च केलं पाहिजे. कुणाचा इतका जास्त देखील विचार करू नका की नंतर आपल्यालाच रडत बसावे लागेल, कारण ही दुनिया मनापासून प्रेम करत नाही तर गरजेनुसार प्रेम करते. मित्रांनो, आजच्या दुनियेत चांगल्या लोकांची किंमत तेव्हाच कळते जेव्हा त्यांना वाईट लोक भेटतात. आयुष्यात सर्वात ताकदवान व्यक्ती तोच आहे की खूप वेळा दुःख भेटल्यानंतर देखील तो दुसऱ्यांच्या आयुष्यात सुख आणि आनंद निर्माण करत असतो. मित्रांनो, पुस्तकांमध्ये आम्ही काही वेगळंच वाचलं, पण आयुष्य काही वेगळंच शिकवत आहे. आम्ही नक्कीच गणितात कमजोर आहोत, पण वेळ आल्यावर सर्वांचाच हिशोब होणार आहे. आयुष्यात ते सहजपणे मिळून जाते जे शेवटपर्यंत राहत नाही आणि जे शेवटपर्यंत राहते ते सहजासहजी मिळत नाही. कालांतराने का होईना लोक बदलतात. आपण चुकीचे असू देत किंवा बरोबर असू देत, पण शेवटी आपण खोटंच ठरले जातो. मित्रांनो, स्वतःला इतकं परफेक्ट करा की ज्यांनी तुम्हाला नाकारलं होतं तीच लोक तुम्हाला बघण्यासाठी तरसतील. जर आयुष्यात दुःख असेल तर एकटेच रडा, कारण आजच्या दुनियेत परमेश्वराशिवाय आपलं कुणीच नाही. मित्रांनो, आजपासून एक गोष्ट ठरवा, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात संकट आहेत. रडून रडून डोळे देखील आता उदास झाले आहेत, पण स्वतःमध्ये एक विश्वास ठेवा की मी प्रत्येक दुःखामध्ये जिंकून दाखवेन. वादळ दुःखाचे येते आणि पूर्ण आयुष्याला बुडवून जाते, पण मी पुन्हा उठेन, मी पुन्हा नवीन दुनिया बनवेन. पण प्रत्येक दुःखातून मी पुन्हा जिंकून दाखवेन. आता काय करायचे समजत नाही, मार्ग तर दिसतच नाही, आयुष्य शेवटच्या टोकावर आहे, पण मी घाबरणार नाही. मी नवीन रस्ता तयार करेन. पण कितीही वाईट परिस्थिती आली तरी मी प्रत्येक परिस्थितीमधून स्वतःला जिंकूनच दाखवेन. मित्रांनो, माझ्या आयुष्यात हार आहे हे मन खूप वेळा तुटलं आहे, पण मी पुन्हा उठेन, मी पुन्हा लढेन, माझी नवीन ओळख मी पुन्हा तयार करेन, मी प्रत्येक दुःखामधून जिंकून दाखवेन. मित्रांनो, आत्ता तर सर्वांनी साथ सोडली आहे, आपल्यानी देखील तोंड फिरवलं आहे, पण मला त्याबद्दल काहीच वाटत नाही, कारण माझा माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे.
कारण माझा परमेश्वर मला कधीच एकट्याला राहू देणार नाही आणि माझ्या प्रत्येक दुःखातून माझा परमेश्वर, माझा देव मला नक्कीच बाहेर काढेल असा माझा पूर्ण विश्वास आहे. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.